मोठी बातमी येते अचलपूरमधून बच्चू कडूंना आता पराभवाचा धक्का बसलेला आहे, पराभवाचा सामना करावा लागतोय. बच्चू कडूंना आता पराभवाचा सामना करावा लागतोय. तिसऱ्या आघाडीमधले महत्त्वाचे नेते आहेत, महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीला होते, महाविकास आघाडीमध्ये राज्यमंत्रीपद सुद्धा त्यांना देण्यात आलं होतं. एक अत्यंत स्पष्ट वक्ते, चांगलं वक्तृत्व असणारे आमदार म्हणून बच्चू कडूंची ओळख होती. मात्र आता बच्चू कडू यांचा अचलपूर विधानसभेमधनं पराभव झालेला आहे. विशेषतः Navneet Rana आणि ravi rana यांच्या विरोधामध्ये बच्चू कडूंनी ज्या पद्धतीने आक्रमक भूमिका घेतली त्यानंतर ते राज्यात चर्चेमध्ये आले. 14,000हून अधिक मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे एक मोठा पराभव, एक मोठी हार जी आहे ती बच्चू कडूंच्या वाटेला आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महाविकास आघाडीनंतर महायुतीसोबत ते गेले होते आणि विशेषतः सुरत, गुवाहाटी, गोवा इथे जेव्हा आमदारांना नेण्यात आलं त्यावेळी त्यांच्यामध्ये बच्चू कडूंचा सुद्धा समावेश होता. मात्र प्रत्यक्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर त्यांचं पूर्वीचं मंत्रिपद कायम झालं नाही. त्यावरनं त्यांनी अनेकदा आगपाखड केली, अनेकदा थेट सरकारवरती टीका सुद्धा केली आणि शेवटी निवडणुकीच्या वेळेस बच्चू कडूंनी तिसऱ्या आघाडीमध्ये प्रवेश केला आणि स्वतःची वेगळी चूल थाटली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र या तिसऱ्या आघाडीच्या किती जागा आल्या त्याबाबत संभ्रम आहे. सध्याच्या घडीला या तिसऱ्या आघाडीमध्ये जे प्रमुख मानले जात होते त्या बच्चू कडूंचा मात्र आता पराभव झालाय आणि ही आता सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. अचलपूरमधून बच्चू कडूंना आता पराभवाचा सामना करावा लागलेला आहे.